चला कांदे लावायला.
चल.
सुकले उन्हात जाऊन, काय सांगू. माझं तोंड बघा कसं झाले बाई. काय कांदा लावू लागतो का काय आ? Hi guys, welcome to my channel. हा आणि हा माझा काळा नवरा. किती काळा दिसतोय बोक्या. इकड नाही. हा दिसतोय दिसतोय दिसतोय, गोरा दिसतोय आता.
काळाच दिसतोय.
काळाच दिसतोय आज. तर आज आम्ही लावतोय कांदे आणि कांदे लावताना काय गप्पा गोष्टी होतात हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी आली आहे गावाकडे माझ्या. तर हा व्लॉग पूर्ण बघा. आणि माझा नवरा गेलाय लाजून, तर बिचारा. मी पण काळीच दिसते, पण त्याच्यापेक्षा थोडी गोरी आहे. बरं जाऊ देत. आम्ही लावतोय कांदे. तर किती कांदे लावतोय ते तर तुम्ही बघून हसणार आहेत, पण बघा नक्की मला कांदे लावता येतात की नाही आणि काय काय आम्ही गप्पा गोष्टी करतोय हे सगळं ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मंडळी, हे कांद्याचे रोप आहेत आपली.
हे चोपटायचे का?
हा, हेच उपटायचे ते. ए बोके, बघा आता गोरा दिसायला लागलास तू. आता गोरा दिसतोय. तिकडं माझी आईची गडबड चालली आहे, वाफ्याला पाणी द्यायचंय. आता तुम्हाला मी सांगते गंमत. हे ना कांदे मम्मीने लावलेत. मी काळे दिसणार असं घेतल्यावर.
नाही दिसत आहे.
हे इकडं वाफा आहे ना, त्या वाफ्यात मम्मीने ऑलरेडी कांदे लावलेले आहेत. हा, बघू शकता. आम्ही फक्त खाण्यापुरते कांदे लावलेले आहेत. आणि ना मी मम्मीला म्हटलं, मम्मी मला आहे ना एक रीलला व्हिडिओ बनवायचा आहे, तू कांदे लावायचे ठेव. तर तिने माझ्यासाठी थोडासा वाफा ठेवलाय कांदे लावण्यासाठी. त्याच्यात मी आज कांदे लावणार आहे, तुम्हाला पण दाखवणार आहे. मला काम येतं, मला शेतातली सगळी कामं येतात, घरातली जरा मी काम ए, किती खोटं बोलतो मम्मी.
काही येत नाही. घंटा काही येत नाही. अनपड आहे, अनपड.
मला येतात ना कांदे लावता, बटाटे लावता येतात, बटाटे काढता येतात, ऊस लावता येतो, ऊस काढता येतो, कांदे लावता येतात, कांदे काढता येतात.
म्हणजे फक्त माझ्या लाडानी येडं झालंय का?
येस. मला घरातल्या कामांचा कंटाळा आहे, फ्रँकली स्पीकिंग.
बर.
चला, बडबड राहू द्या.
त्या पप्पा पण आलं काम करायला.
डॅडी.
तसं नाही, ए, तसं नाही फिरायचं, तसं नाही फिरायचं.
फिरायचं पप्पा. आणि आता बघ गुरु गुरु फिरायचं.
हा.
ए, कुठं कापूस प्यायचं गं?
असं दाटी तिथं पातळ करायचं.
अगं तेच चाललंय ना माझ्या आई, बघ ना, हे बघ एक एकच कांदा ठेवलाय मी.
हा हा हा.
अरे एवढं एवढं राहिलंय, त्याच्यात किती कांदे लागणार आहे? बस का लागन? याच्यात चिंगळ्या येतील आहे ना मम्मी, जवळ जवळ आहे म्हटल्यावर.
हा
चिंगळी कांदा चिंगळी.
तुमच्या तिथं रोपून काढायचं.
हा
चिंगळी कांदा म्हणजे पातीचा कांदा, जे शहरामध्ये खायला भेटतो तो ना, पातीचा.
हा, बारीक बारीक.
हा हा.
तुम्ही पण ना चला कांदे लावायला.
चल
मी आणते चल.
आयो चल चल चल. आता माझी पॅन्ट.
ते तुझं तू बघ आता.
बाळो आपण बामणाचं नाही.
आ थांब जरा, पॅन्ट वर घ्यायला लागेल.
ये इकडे, ये इकडे, इकडे ये, मी घेतो ये.
नको नको थांबा,
अरे मोडपतो मी, ये.
नको ते खाली जाईल लगेच पटकन.
आवर पटापटा.
हा हा, आता काय अजून काय करायला पाहिजे?
हम्म. तुझ्या आधी मम्मीने संपवलं बघ.
हा हा, मम्मी माझ्या मागे आहे.
कायच ए बाळा, ए बाळो, आता इकडं तोंड कर.
आ कुठं?
इकडं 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 इकडं.
मला दे, मीच लाविते आता.
हा फिर, तुला रोप देते.
बघ
तू मम्मीला काय म्हणली होती, जास्त होते रोप.
<laughs> नाही होती लई लागते.
तिला अंदाज माहिती रे बाबा.
हम्म.
मालकीन बाई
हा हा.
ती
कायची मालकीन बाई लाविते का ग नीट?
बरं झालं बाई, कमी कमी होईना.
कसलं ग? हा हा, शेती करणार आहे काय?
मग काय तर नाही ग, ती ज्याचं ती करते, नाही तर काहीतरी करते. ती कवा करायचं आपल्याला भाजी फुलायची बरं का तुम्हाला उद्या करायला.
हा शेपूची.
हा
तू खुड ना, तू काय करते?
फुलू का तुला रोप देते ना एक मुठभर तुमचं रोप लागेल तरी पोटात येतं का काय आणायला लागते, लागले आणू.
खुड. हा हा
हा
हा हा,
होतेत का रे?
तुम्ही या ना लावायला.
मी नाही मोकळा,
आ नाही मोकळा?
मी नाही मोकळा. हा,
शेती करणार म्हंटले ना,
मी बघायला लागलोय कसं लावते ते.
येतय का लावता?
हम्म.
करायला लागले, वेळ आली ना करायची, लय हाल होती.
हा
सवय लागली पाहिजे, केलं पाहिजे,
बर
हाल नाही झालं पाहिजे नंतर.
येईन ओली.
ताई मिळे मिळे रडली नाही पाहिजे काय.
हा कोण कशाला रडन?
हम्म.
बघ मला कशी बोलती.
हा.
हा
मम्मी कशी करीती तुझं काय रे?
काय रे काय कांदा लावू लागतो का काय? आ? नाही नाही म्हणतो यार, मग कशाला आला तू इकडे वावरात? साहेब काम नीट चाललेत नाही की चाललेत की नाही बघायला आले का काय?
अगं जे जेसीबी काय एवढा एवढा टाइम दिवसात जाग्याला.
काय ग मम्मी?
ते टाइमपास करायला लागलंय.
आपल्याला काय
हा
त्याला कळलं ती पुण्याची, त्याला काही कळत नाही
हा
हा.
है ना?
तेच ना.
काय म्हणली?
मम्मीला म्हणलं जेवढं मी कांदा लावलं तेवढं मला देऊन टाकायचं.
हा.
तुझ्याच बापाचं आहे बाई, तुलाच न्यायचं ते.
<laughs> माझंच आहे सगळं.
हा मग तुझंच आहे, आम्ही कोण नाही म्हणतो.
हम्म.
ऋतू कोणाचं आहे? माझं आहे ना?
ए ऐ ऐ, आताच तुझं काय सोडून देतो का?
झालं. <laughs> झालं.
म्हणा आताच आहे, माझं आहे, तुझं आहे.
गप तू पहिला म्हणला ताई तुझं आहे माझं आहे सगळं.
म्हणा अक्काला मला काय वाऱ्यावर सोडती का?
नाही ना बाई, माझं ते तुझं आहे. काय म्हणलं दाजी? काय म्हणलं दाजी? आ गुलाबी कवर बघतो. बापरे, आओ त्याला गुलाबी कलरचा कवर पाहिजे.
हा.
हम्म हम्म हम्म. बघू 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 पुण्याला गेल्यावर.
तुम्ही हा बघू बघू म्हणू नका, आणा नाही तर तो माझा जीव खाणार आहे.
नाही, तेच पुण्याला गेल्यावर, पुण्याला गेल्यावर.
बघू हा बाई. मंडळी, माझ्या मोबाईलला गुलाबी कलरचा कवर घेतलाय मी आणि माझ्या भावाने तो बघितलाय, त्याला पण तसाच पाहिजे. वाटोळ आहे ना? बोले बुवा, आपली नाही ती.
जा घेऊन ये.
अरे चपलानी पाय भरले बाई. तू घाल ना चप्पल, तू चप्पल घालून ये. तुझी चप्पल घालून गेले होते मी, खराब होईल ना रे, मी चिखलाचं पाय घातले. आहो मंडळी, झाले आमचे कांदे लावून. <laughs> तर गाईज आम्ही आलोय कांदे लावून. लय कष्ट केलेत. हा डॅडी वाजलेत. माझं नाही चाललं, मम्मीच चाललंय हळूहळू. आम्हाला जायचंय आजीच्या इकडे आणि ना पप्पा म्हणतात ते 4 वाजलेत, मग चालू द्या घोळू घोळू.
ऊन नाही लागत तुला? अरे कसं आहे सगळं मग ऊन नाही बसायचं.
आता हे सगळं मम्मीचं स्लो स्लो काम चाललंय, याच्यात माझी चूक नाही आहे.
बस.
आता आम्ही आलोय कांदे लावून आणि मी ना इतकी सुकले उन्हात जाऊन, काय सांगू. माझं तोंड बघा कसं झालंय बाई. तर येतात का नाही मला कांदे लावता नक्की कमेंट करून सांगा. आणि शॉर्ट शॉर्ट छोटे छोटे पार्ट घेतले ते माझ्या नवऱ्याने, माझ्या नवऱ्याची कृपा. <laughs> कसा हसतोय माझ्याकडे बघून. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.